I love नगरचं प्रादेशिक बातमीपत्र. आज दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पैशांची मागणी केल्यास कारवाई, मुख्यमंत्री Eknath shinde यांच्या सूचना. सर्व विद्यार्थ्यांना मोफत गणवेश मिळणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची विधानसभेत घोषणा. राज्य सरकारचा भाविकांसाठी मोठा निर्णय, पंढरपूरला जाणाऱ्या वाहनांना आजपासूनच टोलमाफी, एकवीस जुलैपर्यंत ही टोलमाफी असणार. खोटं पसरवणाऱ्यांना सत्य ऐकू येत नाही, विरोधकांनी सभात्याग केल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींचा टोला. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना दिलासा नाहीच, न्यायालयीन कोठडी बारा जुलैपर्यंत वाढवली. हाथरस चेंगराचेंगरीला जबाबदार भोलेबाबांवर लैंगिक शोषणाचा आरोप, पोलीस कर्मचारी पदावरून हटवल्याची माहिती. भुशी डॅमजवळ वाहून गेलेल्या कुटुंबासाठी प्रत्येकी पाच लाखांची भरपाई, अर्थमंत्री अजित पवारांची घोषणा. नाफेड व एनसीसीएफच्या कांदा खरेदीतील गैरव्यवहाराची ईडी आणि सीबीआय मार्फत चौकशी करा, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेची मागणी. चार जुलैला मरीन ड्राईव्ह वानखेडेवर भेटू, भारताच्या वाटेवर असताना कर्णधार रोहित शर्माची मोठी घोषणा, वर्ल्ड कपच्या सेलिब्रेशनसाठी टीम इंडिया मुंबईत येणार. एआयच्या माध्यमातून खुलणार अनोखी प्रेम कहाणी, तू भेटशी नव्याने मालिका आठ जुलैपासून येणार प्रेक्षकांच्या भेटीला. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलो नगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.